नाशिक मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली असून या तयारीचा आढावा आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी त्यांनी नुकताच एक मेळावा आयोजित केला होता. नाशिक जिल्ह्यामध्ये मराठा विद्याप्रसारक समाज ही संस्था मोठी शैक्षणिक संस्था आहे. या शैक्षणिक संस्थेचे सरचिटणीस नितीन बाबूराव ठाकरे हे नाशिक बार काउन्सिलचे अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे त्यांच्या या उमेदवारीच्या हालचालींना अतिशय महत्त्व प्राप्त झाले असून त्यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी एक बैठक घेतली. या बैठकीला मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट नितीन ठाकरे म्हणाले की, लोकसभा निवडणूक लढवायची आहे, त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी आता तयारीला लागावे. पण कोणत्या पक्षाकडे लढवायची हे अद्याप निश्चित झालेले नसले तरी जसे पक्षाकडून जागा वाटप निश्चित होईल त्यानुसार पुढील भूमिका घेतली जाईल. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना नेहमीच सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे, असे सांगून ते पुढे म्हणाले की, लोकसभा निवडणुकीसाठी सर्वांनी मदत करावी आणि निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले. या बैठकीला महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ कायदे तज्ज्ञ जयंत जायभावे तसेच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच मराठा विद्याप्रसारक समाजाचे सभासद देखील या बैठकीला हजर होते.
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये 2024 मध्ये जी निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या निवडणुकीमध्ये उमेदवारी करायची किंवा कशी आणि कुठल्या पक्षातर्फे करायची याबद्दल विचार विनिमय करण्यासाठी आमचे सर्व नातेवाईक, मित्र परिवार या सगळ्यांची एक सहविचार सभा इथं आयोजित केली. त्याला अतिशय प्रचंड असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर मी सर्व मतदारांचे, सर्व हितचिंतकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सर्वानुमते ही निवडणूक लढवावी असा निर्णय झालेला आहे आणि राजकीय परिस्थिती बघून योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या सूचना सर्व लोकांनी या ठिकाणी केलेल्या आहे. मी सर्व मतदारांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या 2024 मध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या विचार विनिमय मेळाव्याप्रसंगी या ठिकाणी नाशिक वकील संघाचे आमचे सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि निश्चितच एक सुसंस्कृत आणि उमदा असा उमेदवार नाशिक लोकसभा मतदारसंघाला ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या रूपाने लाभलेला आहे. मी नाशिक वकील संघाच्या सर्व वकिलांचा या उमेदवारीस भरघोस असा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. निश्चितच आमचे अध्यक्ष नितीन ठाकरे या लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना या ठिकाणी भरपूर शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस तसेच नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब यांनी आपल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात निर्णय घेण्यासाठी विचार विनिमय सभा या ठिकाणी आयोजित केली.
प्रचंड कमी वेळात सर्व जनतेला या ठिकाणी संदेश गेला आणि सर्व साहेबांचे समर्थक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. जितकी संख्या हॉलच्या मध्ये होती तितकी संख्या हॉलच्या बाहेर देखील होती. याचाच अर्थ असा की साहेबांनी जर लोकसभेची उमेदवारी केली तर साहेबांचा विजय हा निश्चित आहे. आणि मी असं सांगू इच्छितो की सर्व नाशिक लोकसभा मतदारसंघातील युवक हे साहेबांच्या आश्वासक व विकसनशील नेतृत्वाकडे पाहून साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि साहेबांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
मतदारसंघाच्या येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं खरं आपल्या नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे यांचे सर्व समर्थक व मित्रपरिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी जो काही मेळावा आयोजित केला, निश्चित या मेळाव्याच्या प्रसंगी अनेक जणांनी या ठिकाणी ठाकरे साहेबांनी निवडणुकीच्या बाबतीत काय भूमिका घ्यावी याविषयी मतं या ठिकाणी नोंदवली. मित्रांनो, निवडणुकीमध्ये आता निवडणुकीच्या पुढे रणधुमाळी या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी झाली, पण पक्ष कोणता हा भाग नंतरच आहे. आज ठाकरे साहेब व्यक्ती म्हणून हा जर विचार आपण या ठिकाणी केला किंवा आपली संस्थेचं नेतृत्व म्हणून ठाकरे साहेबांकडे जर आपण बघितलं, म्हणून ही उमेदवारी ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे म्हणून न बघता मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचं उमेदवारी म्हणून तर आपण बघतोच आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.